बुलढाणा तालुक्यातील धाड इथं दोन समाजात वाद होऊन दगडफेकीसह जाळपोळ झाल्याची घटना 30 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली. दोन्ही गटाकडून दगडफेक करण्यात आली आणि वाहनं जाळून नुकसान करण्यात आलं. यावेळी पोलीस बंदोबस्त वाढवून 17 आरोपी ताब्यात घेण्यात आले. दोन्ही गटाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या शांतता असून जनजीवन सुरळीत झालेलं आहे. तर नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी केलं आहे. नेमक्या कोणत्या कारणावरून हा वाद झाला हे स्पष्ट झालं नसलं तरी फटाके फोडण्यावरून इथं वाद उफाळला असल्याची चर्चा आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांनीही त्यास दुजोरा दिला. सध्या वातावरण शांत असल्याचं त्यांनी सांगितलं. फटाके फोडण्यावरून दोन गटात वाद झाल्यानंतर धाडमध्ये मोठ्या प्रमाणावर दगडफेकही झाली. तसंच काही वाहन आणि हातगाड्यांना आग लावण्यात आल्याचं वृत्त आहे. परंतु वेळेत पोलिसांनी गावात पोहोचत परिस्थिती नियंत्रणात आणली असून बुलढाणा येथून मोठ्या प्रमाणात पोलीस धाडमध्ये दाखल झाल्याचीही माहिती आहे. सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे.
काल धाड या ठिकाणी रात्री 9:30च्या दरम्यान शिवाजी चौकामध्ये दोन गटांमध्ये फटाके फोडण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि यामध्ये जी मारामारी झाली यामध्ये दोन्ही गटाकडून दगडफेक करून काही वाहनांचं जाळून नुकसान करण्यात आलं. तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोचून आम्ही त्या ठिकाणी कारवाई केली आणि यामध्ये 17 आरोपी मी ताब्यात घेतले. यामध्ये दोन्ही गटांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सध्या परिसरामध्ये किंवा या ठिकाणी शांतता आहे. तरी नागरिकांना हेही आव्हान आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. या ठिकाणी दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू होत आहे.